Premal Chikhale, doctor Ajit Butala, Bharat Karle, Khed शहरातील माजी नगरसेवक, ज्येष्ठ शिवसैनिक, खेड भाजप व Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महायुतीमधील सर्व मित्रपक्ष, त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
अरे हमारा नेता कैसा हो? योगेश दादा जैसा हो. महायुतीचा, महायुतीचा.
शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार कदम योगेशदादा रामदासभाई यांचा आज आपण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केला आहे. मला खरंच सांगायला आनंद होतो आहे की माझ्या शहरातील सर्व मित्रपक्षांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आज आपली एकजुटीची ताकद या ठिकाणी दाखवून दिले आणि सर्व जे माझे युतीचे शिलेदार आहेत ते सर्व माझ्यासोबत आहेत, हाच मला या ठिकाणी आनंद वाटतो आहे आणि हेच खरं योगेशदादांच्या विजयाचं गमक आहे. आणि यापुढचे जे दिवस आहेत आम्ही अशाच एकोप्याने संपूर्ण शहरामध्ये जे भगवं वादळ या ठिकाणी निर्माण करू आणि योगेशदादांना भरघोस मतांनी निवडून आणू. या ठिकाणी एवढाच आत्मविश्वास या ठिकाणी दा दाखवतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे उमेदवार आदरणीय योगेशदादा कदम यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या चारही पक्षांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आज या ठिकाणी प्रचार फेरीचा शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला असून खरोखरच आनंदमय वातावरणामध्ये हा या ठिकाणी प्रचार फेरीचा शुभारंभ पार पडलेला आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया योगेशदादा यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय करण्यासाठी एकदम ताकदीने उतरणार आहे आणि ताकदीने या ठिकाणी काम करून आदरणीय योगेशदादा कदम यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किमान किमान चाळीस ते पन्नास हजाराचं लीड कशा प्रकारे मिळेल या ठिकाणी आम्ही प्रयत्न करून या ठिकाणी योगेशदादांना आम्ही विजयी घोषित करणार आहोत आणि या ठिकाणी एवढ्याच ताकदीने त्यावेळी आम्ही विजयाचा आनंदसुद्धा त्या ठिकाणी पार पाडणार आहोत.
आज योगेशदादा यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. काल सुद्धा एका पक्षाने शुभारंभ केला आहे. आज विनायकेच्या निमित्ताने आज भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन, राष्ट्रवादी आणि शिवसेना असा एकत्र प्रचार चालू झाला आहे. माझ्या मते तुमच्याकडे कॅमेरा आहे, तो कॅमेरा सगळीकडे फिरवा. फिरवल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की आज पंच्याण्णव टक्के शहरातली लोकं या प्रचाराला आहेत आणि कालचाही व्हिडिओ तुमच्याकडे असेल, हा बाजूबाजूला लावा. कालच्या प्रचारामध्ये पंच्याण्णव टक्के ही बाहेरची पब्लिक होती. खेड शहरामधून यावेळेस नक्कीच आम्ही मोठ्या प्रमाणात लीड देऊ योगेश दादांना, हे आज मी तुम्हाला सांगतो.